शिरूर लोकसभेला महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांनी काल अजित पवार यांच्या उपस्थितीत पुणे येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या 24 तासानंतर आता शिरूर लोकसभेचे वातावरण हळूहळू बदलू लागले. आढळराव पाटील यांनी आपला अर्ज पुण्यामध्ये दाखल केल्यानंतर आपोआप त्यांची जुनी कामे लोकांपर्यंत त्यांचे कार्यकर्ते पोहोचवू लागले आहेत आणि समोरचा उमेदवार कितीही बोलबच्चन असला तरीही आता लोकांना विकास हवा आहे असं लोक म्हणू लागलेत. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर सहजीवी आढळराव पाटील हेच सध्या प्रचारात पुढे आहे असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे आढळराव यांना ही निवडणूक सोपी जाणार आहे असंच दिसतंय.
संसद रत्न या विषयावर तुम्ही, मी तिकडं बोलत असताना तुम्ही इकडं आवाज दिला, काय म्हणत होते?
संसद रत्न ही खाजगी कंपनी देते.
बर, कुठली? म्हणजे तामिळनाडू.
तामिळनाडूचे. हां, गुगल सर्च करा ना.
गुगल सर्च केलं. मग आता समजा एखादा खासदार त्यांच्या मतदारांना येड्यात काढत असेल की मी संसद रत्न आहे, तर मग काय म्हणणार तुम्ही?
आता ते जनतेच्या हातात मोबाईल आहेत की प्रत्येकाच्या, त्यांनी गुगलवर सर्च करावे.
जनतेने गुगलवर सर्च करावं. म्हणजे तुम्ही या स्पष्ट शब्दात सांगताय की संसद रत्न हा पुरस्कार खोटा असतो. भारतीय संसद किंवा भारत
हो, अगदी बरोबर आहे.
म्हणजे आपले जे काही लोकसभेतले जे काही काम करणारे आहेत ते प्रधानमंत्री मोदींच्या हस्ते किंवा सरकारतर्फे हा पुरस्कार दिला जात नाही.
नाही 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 नाही.
गुगलवर सर्च करायचं लोकांनी.
हो.
बरं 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 बरं. तुम्हाला हे कुणी माहिती दिली?
आम्ही गुगलवर पाहिलेला आहे.
गुगलवर पाहिले ना. तुम्ही काय म्हणाल?
ते हे
दादा का आवडतात?
दादांची कामं सगळे व्यवस्थित आहे आणि दादा माणूस बाज माणूस आहे.
कोण दादा? मी कुठले?
तो आढळराव दादा पाटील.
मला वाटलं तुम्हाला दुसरे कुठले दादा.
नाही नाही नाही.
बर, दादांनी तुमच्याकडे काय काय विकास केला आहे?
विकास बराच केलेला आहे. पोरांसाठी शाळेचं हे केलेलं आहे, त्याच्यानंतर बाकीचे क्रीडेचे हे ते असं हे केलेले आहेत. दोन्ही पद्धतीने पोरांना अकॅडमीचे हे ते स्कोर हे केलेले आहे.
कोल्हे का नको?
हा.
कोल्हे का नको?
कोल्हे हा गेल्यापासून आलाच नाही तो आज ना.
म्हणजे आधी एकदा येऊन गेला का?
कधी अगोदर आलेला तर फक्त सुरुवातीला जेव्हा अगोदर आलेला त्याच्यानंतर हा हा, तेव्हा त्यावेळेसच आलेला, त्याच्यानंतर परत आलेच नाही.
सुरुवातीला खासदार व्हायच्या आधी हात दाखवायला आला असेल. परत आलेच नाही.
त्याच्यात दादा
कोल्हेंनी तुमच्या गावात काही कामं केली का नाही?
गावात कामच नाही केले आमच्या.
काहीच काम नाही केलं?
काहीच नाही.
एखादा रुपया, एखादा कोटभर, 5-10 लाख, 50
आता आम्ही आता कसं आहे, आमची इरिगेशनची कॉलनी, डिंबा कॉलनी, बरोबर का नाही? तिथे काही दादांचे विषय याचे हेच नाही. सुपेदार कॉलनीमध्ये त्यांचे काही कामच दिसते नाही. तसे दादांनी विमान बिमान बांधलेले.
दादा भेटतात का?
भेटतात ना.
ओळखतात का?
मग.
नंबर आहे का?
नंबर आहे ना.
समजा दादांना फोन लावला तर उचलतात का?
हा. मग उचलतील ना.
उचलतील ना?
मग.
अजून काय वाटतं की दादा का असावेत?
काय नाही. दादांची कामं पण तसे, दादा माणुसकी बात पण आणि सगळे याच्या बाबतीत हे ते कधी जा त्यांच्या ऑफिसला, कधी भेटणार ते सांगायला हे हे करतात.
दादांनी काही काय काय तुमचं चांगलं काम केलंय तर काय आता आठवतं?
दादांनी शाळेसाठी मुलांना कधी पण मुलांना भेटायला गेलं तर आमच्या इथले दोन मुलं लावलेली आहेत कामाला त्यांच्या याच्यात शाळेसाठी.
मुलं कामाला लावली.
हा, लावलेली.
तुम्हाला काय वाटतं, दादा का पाहिजे तुम्हाला?
दादा पाहिजे म्हणजे दादा ते सर्वांसाठी चांगलेच आहेत, त्यामुळं दादा हे आमचे आणि आम्ही दादांचेच आहेत.
पण ठीक आहे ना, दादा तुमचे, तुम्ही दादाचे, पण दादा का पाहिजे यासाठी काय विषय?
कारण का दादाची भरपूर ठिकाणी कामं आहेत आणि ते सर्वांसाठी उपस्थित राहतात. कुठल्याही कार्यक्रमाला ते धावून येत असतात. फोन केला का ते आमचे फोन पण घेतात, उचलतात. काय अमोल कोल्हे निवडून आल्यानंतर त्यांनी तोंडच दाखवलं नाही, तर अमोल कोल्हेला हे करून काय त्याचा हे काय?
बरोबर. अमोल कोल्हे का नको? मग आता तुम्ही म्हणताय का अमोल कोल्हेनी निवडून आल्यानंतर तोंड नाही दाखवलं, तोंड नाही दाखवलं. मतदारसंघामधली काही लोक तर अशी म्हणतात की अमोल कोल्हे लय भारी, लय भारी. काय
अहो काय भारी, काय कशाचं भारी, ते मालिकेमुळे भारी झाला असेल.
अब तो टीव्ही मोठी तरी रोज येत होता की तुमच्या समोर, काय तुम्ही म्हणता येत नाही?
हा मग टीव्ही समोर येऊन काय फायदा आहे? आमच्या समोर यायला पाहिजे ना, आमच्या समोर आले नाही ना, आम्हाला ते गाठभेट तर घ्यायला पाहिजे का बुवा काय चालले तुमची, काय अडचण आहे काय आहे, ते जर विचारासाठी ते
बोला तुम्ही. म्हणजे कोल्हे तर म्हणतात ते संसद रत्न आहे. मग
नाही काय नाही कसलं संसद रत्न.
आमच्यासारख्या लोकांना संसद रत्नाचा काय फायदा आहे? तो संसद रत्न ठीक आहे, संसद रत्न झालं म्हणून काय आहे? आम्हाला इकडे घरगुत लोकांची कामं झाली पाहिजे ना, लोकांचं स्थानिक लेवलला काम झालं पाहिजे.
काम.
तुम्ही मगाशी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काहीतरी सांगत होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी काय महाराजांची त्यांनी भूमिका केली लोकांच्या याच्यात मनात ते संभाजी महाराजांची केली, शिवाजी महाराजांची केली. ठीक आहे, महाराजांच्या बद्दल ते आम्हाला आदर आहे, आम्ही महाराजांचेच आहेत ना, आम्ही महाराजांवाले हेच लोक आहेत. परंतु महाराजांना जास्ती पण महाराजांचा बाजार करायचा नाही ना.
महाराजांच्या नावाखाली यांनी पैसे कमवले आणि जनतेची दिशाभूल केलेली, बाकी काय केलेली तेव्हा?
महाराजांच्या नावाखाली ज्यांनी पैसे कमवले म्हणजे तुम्ही नेमकं काय म्हणणार आता?
महाराजांची मालिका केली, लोकांना समजा समाजामध्ये मालिका फॉर्मला आली आणि त्याचे पैसे कमवले मालिकेमधून आणि श्रीमंत झाले आणि खूप पैसे कमवले आणि जनतेला आजपर्यंत तोंडही दाखवलं नाही.
श्रीमंत झाले. बरं बरं, तोंडही नाही दाखवलं. बरं, आता तुम्ही सांगा अजून काय म्हणाल अमोल कोल्हेंच्या बद्दल काय म्हणाल?
हा बोला. अमोल कोल्हे यांच्या बद्दल काही वेळ म्हणण्याचं हे नाही राहिलं, म्हणजे विषयच नाही, इच्छाच नाही काही, अजिबात नाही.
इच्छाच नाही का? अजिबात नाही. समजा उद्या तर कोल्हे.